क्या जीत मे क्या हार मे किंचित नाही भय भीत मय विजय जागा तर माझाच नाही निवडणुकीत दुबे यासाठी असतो की जनतेचं काम व्हाव निवडून आलो तर चंद्रपूर लोकसभेचा आवाज शेवटी जनतेला जर वाटलं की त्यांचं हित हे काँग्रेस मध्ये चंद्रपूर बद्दल काय चंद्रपूर जागापूर खूप चर्चेत आहे म्हणून त्यावर तुम्ही भाष्य केलं पाहिजे मी तर माझं काम पूर्ण केलं आणि मी तर सोळा मार्च एकोणीशे पंच्याण्णवला पहिल्यांदा जेव्हा निवडून आलो क्या जीत मे क्या हार मे किंचित नाही ही भयभीत मय विजय झाला तर माझायच नाही पराभव झाला तर गाजायचं नाही मी तर आपली कामही सुरू केली शेवटी आपण निवडणुकीत उभे कशासाठी असतो निवडणुकीत उभे यासाठी असतो की जनतेचं काम व्हाव जनतेला सकारात्मकतेने बघण्याचा किंवा मला मत न देण्याचा पूर्ण अधिकार लोकशाहीमध्ये आहे पण माझा मत दिली मी निवडून आलो तर चंद्रपूर लोकसभेचा आवाज च... मी काही काँग्रेस सारखं खोटे आश्वासन कधी दिले नाही पुढे देणार नाही आता जर जनतेला वाटलं की काँग्रेसला का निवडून दिले आणि त्यांचं मजा आहे तर त्यावर माझा कदापिही आक्षेप कधीही राहणार नाही पण मी निवडून आलो तर तो जीव तोडून चंद्रपूर लोकसभेची सेवा सध्या एक्झिट मध्ये चंद्रपूरची जागा जी आहे ती काँग्रेसला दाखवल्या जात आहे आपला विश्वास काय मी तर सांगितलं का विजय राजा तर माझा नाही पराभव झाला शेवटी जनतेला जर वाटलं की त्यांचं हित काँग्रेसमध्ये आहे तर पाच वर्ष जनतेचं काम काँग्रेस करेल याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही जे लोक माझ्यावर विश्वास ठेवून माझा निवडून देईल त्या क्षेत्राची मात्र मी हृदयापासून सेवा करेल आणि म्हणून एक्झिट पोल मध्ये उद्या जर चंद्रपूरची जागा ही काँग्रेसला दाखवली आणि जनतेचं हित जनतेला जर वाटतं तुम्ही काँग्रेसने जा मतदान करून आता आमचे प्रश्न सुटत असतील तर शेवटी निवडणुकीत आम्ही लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठीच उभे राहतो पाच वर्ष निश्चितपणे मी निश्चिंत राहील की लोकांनी आपला पर्याय निवडला आहे आणि मलाही कमी काम करीत बघत राहा टाइम्स टुडे टीव्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि हा